रोहित थोड्याच वेळात पोहोचताय, पण त्याच्या आधी आपण जाता जाता फक्त एक उल्लेख करून तुम्हाला जातो, कारण काही गोष्टी अशा आहेत की आज आपल्याकडं महाराष्ट्राचं जर कर्ज, महाराष्ट्रावर असणारं कर्ज जर बघितलं तर महाराष्ट्रावर असणारं कर्ज जवळजवळ 6 लाख अब्ज कोटीच्या पुढे कर्ज आहे आणि 500 लाख कोटीच्या पुढे देशावर असणारं कर्ज आहे. त्यामुळे आपल्याला ही दोन कर्ज का मी सांगितले अनुषंगाने या, म्हणजे काल मी असंच आम्ही चर्चा करता करता कॉलेजवर आमचे एक सर बोलता बोलता म्हणले की देशात जन्मलेल्या पोरग्यापासूनच ते पिंडीवर बांधलेल्या माणसाच्या अंगावर कर्ज आहे आता. म्हणजे असं कोणी समजू नका की मी बाबा नोकरीला आहे म्हणून माझ्यावर कर्ज नाही किंवा आम्ही कोणावर नाही. त्यामुळे ह्यातलं मार्ग काय आता, जी काय ती पद्धती त्यांची चाललेली आहे ती चाललेली आहे, पण ह्यातला मार्ग काय? तर आपण आणि त्यात ही देशातील भारत देशाचा बेरोजगारीमधला दर आहे तो नंबर आहे तो 86 आहे. म्हणजे आपल्यातली बेरोजगारी किती वाढली आहे नोकरदारांना सांगतोय, आपला नंतर विषय बोलूया. 86% बेरोजगारी ही आपल्या दृष्टी भारताची आहे. त्यात ग्रामीण भागातील बेरोजगारीचा दर बघितला तर 7.44% आणि शहरी भागातला बेरोजगारीचा दर आहे 7.94%. म्हणजे जवळपास आपण त्याच अवस्थेत आहे. त्यामुळे असं कोणी म्हणायला चालत नाही की बाबा माझं खूप चांगलंय, मी नोकरीत आहे म्हणून माझं खूप चांगलंय. नाही, जर मी आज सुखात असतो तर मी जात्यात कधी जाणार की ज्यावेळी माझे पोरे येणार ना यामध्ये. त्यामुळे हा पर्याय काय आहे आता? त्याचा पर्याय जो आहे तो आपण एकमेकाला धरून उभं राहणे. आजची परिस्थिती अशी आहे, म्हणजे कुठली जरी घटना, म्हणजे आज शेतीचे दिवस असे आहेत की मगाशी आमच्या कोल्हापूरच्या जे सहकारी बोलले की आता बास झालं या सगळ्या गोष्टी, आता आपल्याला आपल्याला एकमेकाला सहकार्य केल्याशिवाय. सरांना मी आता येता येता जस्ट गाडीवर बोललो की आता सध्या आपल्याकडे डाळिंबासाठी प्रसिद्ध कुठं डाळिंब आहे आपला प्रसिद्ध? आटपाडीचा. आता लोकसभा पेपर जर बघितला असेल तर आता गुजरात आणि राजस्थानचं डाळिंब इथं आलंय आणि त्या डाळिंबाचा दर आल्यामुळं इथं 200 रुपयाला असणारं डाळिंब आता 100 रुपयांनी 90 रुपये मागायला लागले आटपाडीचं. म्हणजे डाळिंब म्हटलं की आटपाडी हे नाव जे सिद्ध झालं होतं ते संपलंय आणि राजस्थान आणि गुजरातमधलं डाळिंब आपल्याकडे यायला लागलं. बघा, म्हणजे आपल्यापेक्षा म्हणजे आपण आता आपल्याकडे डाळिंबाचं सुद्धा क्षेत्र संपतंय काय, आणि त्याच्याही पुढे द्राक्ष बागांची अवस्था अशी होती का काय की आपण बागा आहेत का, लाखो एकर हेक्टर बागा आहेत, उत्पादन काय, उत्पादन नाही, दर नाही, पण बागा भरपूर आहे. परिस्थिती काय होणार, उद्या युपी बिहार तिकडे द्राक्ष आपल्याकडे येतील. त्याचं साधं उदाहरण एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. परिस्थिती अशी आहे की इथून पुढे डोळे झाकून काम करायचे दिवस संपले.
लॉर्ड मॅकॉले, आता दादा यांच्या वेळेला बोलायचं होतं, आता काय आपल्याशी शेअर करणं मला फार महत्वाचं होतं. आपला ब्रिटिश एक अधिकारी भारतात आला, लॉर्ड मेकॉले नावाचा. तो जर भारतात आला त्यावेळी भारताची परिस्थिती पहिल्यांदा बघितली आणि त्या भारताची परिस्थिती बघितल्यावर त्यांना विचार करून एक बघितलं आणि त्या अधिकाऱ्यांना सांगितलं की इथले लोक फार कामसाळू आहेत, इथल्या लोकांचं पहिल्यांदा काय मोडायचं असेल तर त्याची कामाची सवय बदलली पाहिजे, असं त्यांना विचार केला. आणि कामाची सवय बदलायची म्हटल्यावर त्यांना काय केलं पाहिजे की प्रत्येक गोष्ट कुठेतरी जोडायची. म्हणजे कसं की तुम्हाला शेती करायची आहे, agriculture कॉलेजला जा, तुम्हाला कुठेतरी बिल्डिंग बांधायचं आहे, तुम्ही इंजिनियर व्हा. प्रत्येक गोष्ट शिक्षणाशी जोडली. परंतु भारतातला व्यक्ती म्हणजे तुम्ही आम्ही आमचे वंशज हे पूर्वीपासून एवढे प्रभावी होते की आमच्या इथं शेतीत धान्य कसं टाकावं हे शेतकऱ्यांना कधी सांगावं लागलं नाही. भांगलावं कसं त्याला कुठे विद्यापीठात कुठे ट्रेनिंग घेऊन आलं नाही कोणी. संत जनाबाई, संत तुकाराम, संत ज्ञानदेव आजही गावामध्ये पारायण होतात, त्यांनी कुठल्याही विद्यापीठाची पदवी घेतलेली नाही. त्यामुळे प्रत्येक गोष्ट शिक्षणाशी जोडली ब्रिटिशांनी आणि आपल्याला प्रत्येक ठिकाणी जे पोरगं शाळेत चालले म्हणजे ते शिकतंय, पण ते काय करते ते तुम्हाला मी वेगळी सांगायची गरज नाही. त्यामुळे इथून पुढं आता थोडं आपल्याला एक गोष्ट शिकली पाहिजे की आता आपल्याला थोडं ज्ञान संपादन केलं पाहिजे. बागा आहे 10 एकर आहे, 20 एकर आहे, 30 एकर आहे, दिवस संपले. मी आता सरांना पण म्हणलं, नितीन तालुक्यात सरांचं कौतुक केलं पाहिजे, घुसून काम कसं करावं. म्हणजे त्या परिस्थितीमध्ये गेल्या वर्षी पावसामध्ये त्यांचे मी व्हिडिओ बघितले, तशा परिस्थितीमध्ये त्यांनी बागेत फवारणी करत होते आणि M45 मोर्सुदाई ब्ल्यू कॉपर त्यांनी सांगितलं बिनधास्त मारा. तिथनं जे धाडस सुरू झालं त्यांच्या आज जर बघितले तर मी आताही येताना बघितलं तर 340 20, म्हणजे आज आम्ही एका बाजूला म्हणतो की आमच्या भागात आहे आणि त्यांच्या भागात 340 20 एक्सपोर्टला चाललाय. मुद्दा एवढाच आहे, यात फार काय अवघड नाही, कुठल्याही गोष्टीला अवघड करून घ्यायची गरज नाही आपल्याला. मुद्दा एकच आहे की आपल्याला कुठेतरी प्रशिक्षण घ्यावं लागेल, ट्रेनिंग घ्यावं लागेल, कुणाचं तरी ऐकावं लागेल, कुणावर तरी विश्वास ठेवावा लागेल आणि त्या विश्वासास पात्र ठेवावं लागेल सगळ्यांनी, आम्ही देखील, तुम्ही देखील, सगळ्यांनी. त्यामुळं इथून पुढच्या ह्या भूमिकेमध्ये म्हणजे आता जयसिंग तात्यासारखा मनुष्य ज्यावेळी शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करतो, म्हणजे त्यांनी आता ज्या पद्धतीने बागेत गेल्यावर सांगितलं की मण्यांचा मसाज केला पाहिजे. म्हणजे आपण ही म्हणजे मला लक्षात आलं दिवसभर कंटाळा आला की ज्यावेळी आपण असं असं ज्यावेळी अंग मोडतो त्यावेळी बॉडी रिलीफ होते, तशा मण्यांना सुद्धा त्या पिरियडमध्ये त्या शिरा ज्या ताणलेल्या असतात त्यांना कुठे लूज केलं पाहिजे की जेणेकरून त्याची फुगवण चांगल्या पद्धतीने होईल. हे प्रॅक्टिकल नॉलेज आपल्यापर्यंत येणं अपेक्षित आहे आणि याच्यासाठी अशा विविध चर्चासत्र, ट्रेनिंग या माध्यमातून आपण पुढे येणं अपेक्षित आहे. तर या ठिकाणी बघा की मी आता ऍक्च्युली आपल्याला सर्वांना म्हणजे आज सर इथं जवळजवळ सरांचं आजचं हे 80 ते 87 लेक्चर आहे या पद्धतीचे ह्या वर्षात बरं का, फक्त या पद्धतीचा व्हिजिट आहे त्या वेगळ्याच आहेत सगळ्या. म्हणजे कुठलंही काम कंटाळा न करता अव्याहतपणे या सर्व चर्चासत्राच्या माध्यमातून आपल्याला एकत्र जोडून ठेवणे. आणि त्या माणसाची सुद्धा बघा चिकाटी किती आहे, तो माणूस प्रत्येक वेळेला किती जरी फोन केला तर ऐकून घेतो.
आणि तो त्यातनं शिकतो. ह्याचं काय म्हणणं आहे, सचिन पाटलाचं काय म्हणणं आहे, चंद्रबाबूचं काय, अशोक बाबूचं काय, तावडेकर सरांचं, त्यातनं त्यांचं एक नवीन कन्क्लुजन काहीतरी निघतो आणि त्याचा अभ्यास तो करतो. आपल्याला पण तेच करायचं आहे. आपल्याला कुठेतरी कुठेतरी एक माळ बांधलेली आहे. एखादा हार तयार करायचा असेल तर त्या हार जोडणारा एक त्या दोरा लागतो. तो दोरा म्हणून किंवा त्या धाग्याचं काम सरांनी केलेलं आहे, आपल्याला एकत्र विणण्याचं काम केलं. कारण आज बऱ्याच दुरून लोक आले, कोण सावळजून आले, कोण देवडीवरून आले, बरेच कोल्हापूरवरून आमचे सहकारी मित्र आले, म्हणजे एवढ्या दोन लोक आले, त्यांना जोडण्याचं काम कुंभार सरांनी केले. त्यामुळे सर्वप्रथम बाकीचे मंडळी येऊपर्यंत, दादा येऊपर्यंत मी शब्द सुमनाने त्यांचं पहिल्यांदा स्वागत करतो. यानंतर प्रामुख्यानं आपण जे काही करायचं आहे की याच्यामध्ये आपल्या जे शेतकरी आहेत उपलब्ध या ठिकाणी, तर त्यांनी थोडे कसं आहे, सरांनी सर काय सगळं सांगतायत आम्ही ऐकतोच, त्यांचा आम्हाला आहे, परंतु ज्यांनी खऱ्या अर्थानं अनुभव घेतले की ज्यांना या माध्यमातून किंवा शेतीमध्ये काय प्रयोग झाले, काय बदल झाले, मला याचा काय फायदा झाला, मग आपल्यात काय बदल आपण करणं अपेक्षित आहे, तर त्याच्या संदर्भातली काही मनोगत पहिल्यांदा आपण आपल्या आपल्या शेअर करू, जेणेकरून या वर्षीचा अनुभव थोडा आम्हाला आमच्या भागामध्ये घ्यायला थोडा लेट झाला, थोडी माझी कामं भरपूर चालली, त्यामुळे मला जरा वेळ मिळाला नाही, त्यामुळे लेट झालं. आमच्या सहकारी मित्राचं म्हणणं होतं सर हे थोडं जरा आधी झालं असतं तर आपल्याला जरा फायदा झाला असता, पण ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे, पुढल्या वर्षीपासून जरा लवकर सुरू करूया. त्यामुळे आपल्यातला जो शेतकरी असेल तर त्यांनी स्वतःहून येऊन सुद्धा आपली मनोगत व्यक्त करावी की जेणेकरून आपल्याकडून बाहेरून आलेल्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळेल. तर आपल्यात कोण आहे इच्छुक तर ते थोडं बोलावं अशी विनंती आहे मला.
छान.